अकोला महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारात प्रभाग क्रमांक 12 मध्ये वातावरण चांगलेच तापले आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार SagarBharuka यांचा दारोदारी प्रचार वेगळ्या शैलीमुळे मतदारांमध्ये विशेष चर्चेचा विषय ठरत आहे. अकोला महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराला वेग आला असून प्रभाग क्रमांक 12 मध्ये राजकीय हालचाली अधिक तीव्र झाल्या आहेत. या प्रभागात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार SagarBharuka यांचा दारोदारी प्रचार सध्या केंद्रस्थानी आहे. सामान्य प्रचार पद्धतीपेक्षा वेगळा दृष्टिकोन स्वीकारत SagarBharuka केवळ मतांची मागणी करत नाहीत, तर प्रत्येक घरात जाऊन नागरिकांच्या समस्या समजून घेण्यावर भर देत आहेत. रस्त्यांची अवस्था, पाणी पुरवठा, स्वच्छता, प्रकाश व्यवस्था यांसारख्या मूलभूत प्रश्नांवर मतदार थेट संवाद साधत असून अनेक ठिकाणी छोट्या समस्या तात्काळ सोडवण्याचा प्रयत्नही करण्यात येत आहे. या संवादात्मक प्रचारामुळे मतदारांमध्ये समस्या ऐकणारा आणि कृती करणारा उमेदवार अशी SagarBharuka यांची प्रतिमा तयार होत असल्याचे दिसून येत आहे. भ्रष्टाचार आणि दुर्लक्षाला कंटाळलेल्या नागरिकांमध्ये पारदर्शक आणि विकासाभिमुख नेतृत्वाबाबत सकारात्मक अपेक्षा निर्माण झाल्या आहेत. दारोदारी प्रचारादरम्यान नागरिकांकडून मिळणारे प्रेम आणि पाठिंबा हीच आपली खरी ताकद असल्याचे SagarBharuka यांनी सांगितले. प्रभागातील प्रत्येक नागरिकाच्या समस्या सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. एकूणच प्रभाग क्रमांक 12 मध्ये SagarBharuka यांचा प्रचार वेगळ्या धाटणीमुळे लक्षवेधी ठरत असून वाढता जनसमर्थन त्यांच्या पाठीशी उभे राहत असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे.
पिछले नगर सेवकों ने, महानगर प्रशासन ने Prabhag12 में लोगों को मूलभूत सुविधा तक के नहीं दी, विकास तो कोसों दूर है। सभी की प्रॉब्लम है प्रभाग में। तो हमारा ये प्रयास है हमेशा कि हम समाज के लिए क्या क्या कर सकते हैं। हमारा विजन है कि हम सबसे पहले जीत के आने के बाद में बच्चों के लिए जो पिछले अनेक वर्षों से जिला परिषद व महानगर पालिका की स्कूलें बंद हो चुकी है, एक भी नगर सेवक ने उसके लिए आवाज़ नहीं उठाई कभी कि ये स्कूलें बंद क्यों हुई है। हमारे क्या गरीब के बच्चे पढ़ाई के हकदार नहीं है क्या? सिर्फ पैसे वालों के बच्चे पढ़ाई के हकदार है? तो हमारा सबसे पहले विजन रहेगा महानगर पालिका की स्कूल को चालू कराना और चालू कराकर उसे ऐसे स्टैंडर्ड की बनाना जो अकोला की नामचीन स्कूल है, कॉन्वेंट है, उस लेवल की उसको बनाएंगे हम, इतना हम वचन देते हैं। माननीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाला साहेब जी ठाकरे का मैं शिवसैनिक हूँ और बाला साहब का एक ही शिवसैनिक तीन नगर सेवक के बराबर काम कर सकता है, ऐसे हम निष्ठावंत शिवसैनिक हैं।